विधानसभेमध्ये बोलताना माजी मंत्री sudhir mungantiwar यांनी पुन्हा एकदा आपली खदखद व्यक्त केली आहे. तुझसे नाराज नहीं हैरान हूं मैं हे गाणंच मुनगंटीवार यांनी गायलंय. दरम्यान सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारावर 29,000 कोटींची वाढ करण्यात आली, मग शेतकऱ्यांची कर्जमाफी का नाही असा सवाल बोलताना मुनगंटीवार यांनी उपस्थित केला.
मी काही बोललो की टीव्ही चॅनलवाले आपलं दाखवतात घरचा आहेर. मी काही बोललो की मग ते म्हणतात की मंत्री केलं नाही म्हणून नाराज आहे. खरं तर ते गाणं बघा की तुझसे नाराज नहीं जिंदगी हैरान हूं मैं, तेरे मासूम सवालों से परेशान हूं मैं. कधी कधी जेव्हा पत्रकार विचारतात की तुम्ही नाराज आहे का, तेरे मासूम सवालों से परेशान हूं मैं. एका वर्षामध्ये अध्यक्ष महाराज आपण 29,881 कोटीची वाढ देतो कर्मचाऱ्यांसाठी, दिलीच पाहिजे. तिजोरीत पैसे नाही अध्यक्ष महाराज आणि आपण कर्जमुक्ती देणार नाही, ही काही योग्य भूमिका होणार नाही.